इचलकरंजी महानगरपालिका दिव्यांग निधी 5% अफरातफर. इचलकरंजी महानगरपालिका दिव्यांग 5% निधी 2024 व 2025 या विषयावर चर्चा करण्यासाठी उपायुक्त माननीय अशोक कुंभार यांनी आयुक्त माननीय पल्लवी पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजी दिव्यांग कृती समिती सदस्य यांच्याबरोबर 5% निधी संदर्भात चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये महानगरपालिका दिव्यांगाचा 5% निधी सन 2024 व 2025चा अंदाजे 35 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे. परंतु 2024 व 2025मध्ये इचलकरंजी महानगरपालिकेचा जवळपास 51 कोटी इतका महसूल जमा झाला आहे. त्यानुसार 5% निधी जवळपास 2 कोटी 55 लाख रुपये दिव्यांग 5% निधी म्हणून द्यावे लागत आहे. परंतु इचलकरंजी महानगरपालिका केवळ दिव्यांगांना 35 लाख रुपये 5% निधी दिव्यांगांना देऊन बाकीच्या रकमेचे करणार काय, अशी दिव्यांगातून चर्चा होत असून संपूर्ण इचलकरंजी महानगरपालिकामधील नोंदीत दिव्यांग बांधव नाराज आहेत. कोल्हापूर महापालिका प्रति महिना दिव्यांगांना 1500 रुपये म्हणजे वार्षिक 18,000 रुपये याप्रमाणे देते आणि इचलकरंजी महानगरपालिका वार्षिक फक्त 1300 ते 1500 देते. त्यामुळे दिव्यांगाचा 5% निधीतील बाकीच्या रकमेवर महानगरपालिका डल्ला मारत असल्याची चर्चा सर्व दिव्यांग बंधू भगिनी यांच्यात होत आहे. आजच्या मीटिंगमध्ये घरफाळा महसूल कमी जमा झाल्याने निधी कमी देत आहोत याचे कारण सांगितले जाते व पुढील वर्षी वाढवून देण्याचे आश्वासन दिले जाते व दिव्यांगाच्या 5% राहिलेल्या निधीचे काय केले जाते असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. त्याचबरोबर सदर बैठकीमध्ये दिव्यांग घरकुल योजना यादी वेगळे करून लाभ घेण्याचे ठरले. दिव्यांग भवन व दिव्यांगांना खेळाचे मैदान देण्याचे आश्वासन दिले. तसेच 2023 व 2024 या काळात प्रहार संघटना उपोषण करण्याच्या तयारीत होते. त्यावेळी महानगरपालिका दिव्यांग विभाग जाधव मॅडम यांच्याकडून ही अशीच आश्वासने देण्यात आली होती. तसेच सदर बैठकीसाठी प्रहारचे शिष्टमंडळ प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, इचलकरंजी शहर अध्यक्ष अनिल विजयनगरे, महिला अध्यक्षा अंजना नेतले, उपाध्यक्ष इरफान बागवान, सदस्य संतोष यलगार, इचलकरंजी दिव्यांग कृती समितीचे दिलीप शिंदे, दीपक लोखंडे, अनिल पाटील सफारे, धनाजी जाधव व दिव्यांग बांधव उपस्थित होते.